आपण पाहत आहोत संक्रांत स्पेशल रेसिपीज. तुम्हाला जर माझे सगळे व्हिडिओ पाहायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत मस्त खुसखुशीत तिळगुळाचे लाडू, तोंडात टाकताच विरघळणारे तिळगुळाचे लाडू कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. लाडू खूप सुंदर असे दिसतात. 1/2 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये हे लाडू कसे करायचे हे रेसिपी मी तुमच्यासोबत भरपूर टिप्ससह शेअर केलेली आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब. तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये योग्य प्रमाणात तिळाचे तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत लाडू कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर इथे मी 2 वाटी तीळ घेतलेले आहेत. या वाटीने गावरान तीळ घेतलेले आहेत, अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही पॉलिश तीळ देखील इथे घेऊ शकता. तिळाचे लाडू बनवण्यासाठी योग्य असं प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर एकाच वाटीने मी इथे सगळं प्रमाण घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय, या वाटीने 2 वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत. याच वाटीने 1/4 वाटी शेंगदाणे मी मस्त खरपूस असे भाजून साल काढून ओबडधोबड असे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत. जास्त बारीक किंवा शेंगदाण्याचं कूट करायचं नाहीये. तर या पद्धतीने ओबडधोबड असे शेंगदाणे इथे मी जाडसर वाटून घेतलेले आहेत. 2 वाटी तिळासाठी 2 वाटी गूळ मी इथे घेतलेला आहे. तर जेवढे आपण तीळ घेतो तेवढ्याच आपल्याला प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आहे. तर इथे 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ हा साधा घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ नाहीये. तर गूळ तुम्हाला चिक्कीचा देखील तुम्ही वापरू शकता, पण चिक्कीच्या गुळाने लाडू हे कडक होतात, त्यामुळे साधा गूळ आपण इथे वापरलेला आहे. नंतर इथे मी 1 चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. नंतर 1 चमचा जायफळ पावडर घेतलेले आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला तिळाचे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी लागणार. तर हे बघा, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी इथे तीळ घालून घेत आहे. तर इथे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. अनपॉलिश तीळ हे पॉलिश केलेले नसतात, त्यामुळे हे आपल्या शरीरासाठी चांगले असतात, त्यामुळे मी घेतलेले आहेत. तुम्हाला जर इथे पॉलिश तीळ हवे असतील ते देखील तुम्ही घेऊ शकता. कंटिन्यू 2 ते 3 मिनिटं एकसारखा हलवत तीळ आपण भाजून घेणार आहोत. तर तिळाला भाजायला जास्त वेळ लागत नाही, तीळ हे पटकन भाजले जातात, त्यामुळे कंटिन्यू हलवायचं आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हे तीळ 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊया. हे बघा, तुम्ही इथे बघू शकताय हलकासा रंग बदललेला आहे. आणि ज्यावेळेस तीळ भाजल्याचा सुगंध घरामध्ये दरवळेल त्यावेळेस तीळ भाजायचे बंद करायचे आहे. तीळ हे पटकन असे भाजले जातात. तर इथे आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि एका ताटामध्ये तीळ काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया.
तर तुम्ही इथे पाहू शकताय का ताटामध्ये तीळ काढलेला आहे आणि हा तीळ थंड होण्यासाठी फॅनच्या हवेला एक 5 ते 10 मिनिटं आपण ठेवून देणार. तीळ थंड होतात तोपर्यंत आपण गुळाचा पाक तयार करून घेऊया. तर गॅसवरती तीच कढई ठेवलेली, त्याच कढईमध्ये मी इथे 2 वाटी गूळ घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेणार आहे. तर गूळ आपल्याला इथे सुरुवातीला थोडासा वितळून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण गूळ विरघळण्यासाठी ठेवतो त्यावेळेस गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि एकसारखं चमच्याने किंवा उलथाण्याने हलवत गूळ हा वितळून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा असा गूळ हा वितळला जातो. तर या पद्धतीने आपण हा गूळ 1 ते 2 मिनिटं वितळून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकताय हळूहळू गूळ हा विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर या नंतर यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचा आहे. साजूक तूप घातल्यामुळे लाडू मस्त खुसखुशीत होतात आणि छान अशी चकाकी येते लाडूंना. त्यामुळे इथे मी 1 ते 1.5 चमचा तूप घातलेला आहे. तर तूप घालून 1-2 मिनिटं आपण या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. अजूनही इथे आपला गूळ हा विरघळलेला नाही, तर साधारणतः आणखीन 1 मिनिटभर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, तर गूळ हा वितळत आहे. या स्टेजला आपण या गुळामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालणार आहोत. पाण्यामुळे गुळाचा पाक हा हलका होतो आणि लाडू देखील आपले खुसखुशीत असे तयार होतात. त्यामुळे आपण पाणी घातल्यामुळे लाडू अजिबात चिवट होत नाही किंवा दाताला चिटकत नाही. तर लाडू हे हलके फुलके खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार होतात. त्यामुळे मी इथं पाणी घातलेलं आहे. तर व्यवस्थित मोठ्या गॅसवरतीच आपण मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीपासून 5 ते 6 मिनिटांमध्ये आपण गुळाचा पाक छान असा हलका फुलका करून घेतलेला आहे. त्यामुळे लाडू देखील छान असे हलके असे तयार होतात. तर या पद्धतीनेच आणखीन एखाद मिनिट आपण हे मिक्स करून घेऊया. पाकाला इथे वरती फेस आल्यासारखं दिसत आहे तुम्हाला. तर आपला इथे पाक तयार होत आहे. पाकावरती भरपूर असा फेस आलेला आहे. तर आता आपण पाक चेक करूया. त्यासाठी मी एका वाटीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. तर 1 ते 2 सेकंद थांबून आपण हा पाक चेक करणार आहोत. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकताय पाकाची एक जेलीसारखी गोळी तयार होत आहे. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त पाक तयार केला तर तुमचे लाडू हे कडक होऊ शकतील, चिवट होऊ शकतील. त्यामुळे जास्त पाक तयार न करता आपण इथे गॅस बंद करूया. नंतर यामध्ये जाडसर असा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो घालायचा आहे.
यामध्ये नंतर सुंठ पावडर 1 चमचा घेतलेली आहे, ती देखील लगेच घालून घ्यायची आहे. नंतर यामध्ये घालायचे आहे जायफळ पावडर. जायफळ मी खिसून घेतलेली आहे थोडीशी, इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये लगेचच आपण इथे तीळ घालून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला एकदम फटाफट फास्ट अशी करायची आहे. गूळ थंड झाला तर व्यवस्थित असं मिक्स होणार नाही, त्यामुळे फास्ट अशी ही प्रोसेस करायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून इथे गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि अगदी मंद आचेवर ही तिन्ही जिन्नस व्यवस्थित असं फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कढई आपल्याला इथे शेगडीवरतीच ठेवायची आहे. शेगडी गरम असल्यामुळे आपलं मिश्रण देखील गरमच राहणार, थंड होणार नाही, त्यामुळे आपण कढई शेगडीवरच ठेवूया. हे बघा, इथे थंड पाण्यामध्ये दोन्ही हात बुडवून घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर हातावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे काढून आणि मग आपण याचा छोटा असा लाडू वळून घ्यायचा आहे. छोटा किंवा मोठा तुम्ही तुमच्या आवडीने याचे लाडू वळून घेऊ शकता. याच पद्धतीने तुम्हाला आणखी एक लाडू मी इथे वळून दाखवत आहे. सुरुवातीला दोन्ही हात हे पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या हाताला चटका बसणार नाही. तर मिश्रण आपण थोडंसं हातामध्ये घेऊया आणि सहज असा लाडू हा वळता येतो. तुम्ही इथे पाहू शकताय, मस्त असा गोल गरगरीत असा लाडू लगेचच आपण इथे बोलत बोलत वळला आहे. पाहू शकताय तुम्ही इथे. हे बघा, सहजरित्या हा लाडू असा वळला जातो. याच पद्धतीने राहिलेले बाकी लाडू मी इथे वळून घेणार आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकताय कढईला थोडं देखील मिश्रण लागलेले नाहीये. तर शेवटचा लाडू देखील सहज असा वळला जातो. बघू शकताय तुम्ही इथे सगळे लाडू इथे वळून झालेले आहेत. तर आपण शेवटचा लाडू इथे वळून घेत आहोत. शेवटचा लाडू वळेपर्यंत देखील मिश्रण हे थंड होत नाही, थोडंसं कोमटसर मिश्रण अजूनही हाताला लागत आहे. तर या पद्धतीने शेवटचा लाडू होईपर्यंत देखील हे मिश्रण कोमट राहतं आणि सहज असा हा लाडू वळला जातो. बघू शकताय तुम्ही, गोल गरगरीत असा आपण तिळाचा लाडू हा वळलेला आहे इथे. हे बघा, तयार झालेले आहेत मस्त खुसखुशीत अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये तिळगुळाचे लाडू. तर तिळगुळाचे लाडू खुसखुशीत होण्यासाठी मी इथे एक टिप्स सांगितलेली आहे. आपला पाक हा परफेक्ट झाला तर तिळगुळाचे लाडू हे एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतात. तर यातला एक लाडू मी तुम्हाला इथे तोडून दाखवत आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम खुसखुशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही, जराही चिवट किंवा चिकट न होता एकदम खुसखुशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हीही या संक्रांतीला ट्राय करा ही रेसिपी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.